नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ऐकूयात आज अभंग रचना माणुसकी. मानवधर्माचे करावे पालन, दावावी आपण माणुसकी. गरीब माणसा ना कुणाची साथ, मदतीचा हात देऊ त्यांना. शेजार धर्माला करावे जवळ, संकटात बळ द्यावे सदा. मानवजातीने बनावे माणूस, नको मागमूस शत्रुत्वाचा. मानव म्हणोनी आलोय जन्माला, जातनी धर्माला विसरावे. जगाला अर्पावी प्रेम आपुलकी, अशी माणुसकी जागवावी. जगाला अर्पावी प्रेम आपुलकी, अशी माणुसकी जागवावी. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.